नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती खेड चाकण आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसंत्र पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक एकशे बावन्न क्विंटल, कमीत कमी चोवीसशे, सरसंद्र सव्वीसशे, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक तीन हजार एकशे चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे, सरसंद्र सत्तावीसशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे, सरसंद्र अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक आठशे पाच क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक तेरा हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी बाराशे रुपये क्विंटल, सरसंद्र अठराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.